साहेब अपघात झाल्यानंतर लक्ष देणार का? मस्जिदपुरा वासियांचे मुख्याधिकारी यांना प्रश्न. Karanja शहरातील मुख्य बाजारपेठ मानल्या जाणारे मस्जिदपुरा परिसर, या परिसरात विविध ठिकाणावरून व्यापारी नागरिक आवश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी येतात. तसेच सदर परिसरात मोठ्या संख्येने नागरिकांचे वास्तव्य आहे. त्यामुळे लहान मुले सायकलने शाळेत जाणे येणे करतात. या परिसरात मागील काही दिवसापासून अगोदर सिमेंटचे गुटके नगर परिषद मार्फत बसविण्यात आले होते. संबंधित ठेकेदार यांनी मापदंडाला वगळून काम केले आहे. त्यामुळे मेन लाईन येथून तर जामा मस्जिदकडे जाणाऱ्या मार्गावरचे जास्त प्रमाणात सिमेंटचे गुटखे निघाल्याने या परिसरात पायदळ चालणे कठीण झाले आहे. या मार्गावर दुचाकी वाहन सायकलने जाणे येणे करणाऱ्या लोकांचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिसरातील नागरिकांनी Karanja नगर परिषदमधील संबंधित विभागाकडे अनेक वेळी तोंडी तक्रार देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. याचे कारण काय, असे प्रश्न मस्जिदपुरा परिसरात राहणारे लोकांच्या मनात निर्माण होत आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी व संबंधित विभाग सदर ठिकाणी एखादे अपघात होण्याची वाट बघत आहे की काय, असा प्रश्न परिसरातील नागरिक उपस्थित यांनी केला आहे.